करावया तुझी स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाव मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्य काळ. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सर्व विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. नुसतं गणपती, गणेश, गजानन असं नाव जरी घेतलं तरी पापांच्या राशीच्या राशी भस्मसात होऊन जातात. आणि त्या गणपतीची, गजाननाची, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती, त्याची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर होते असा भक्तजनांचा ठाम विश्वास आहे. आणि त्याच गणरायाचं वंदन करणारं असं एक सुरेल गीत दगडूशेठ हलवाई पुणे या ठिकाणी ज्या गीताला अप्रतिम असा प्रतिसाद मिळालेला होता, शब्द त्यांनी दिले होते. सद्गुरू संगीत विद्यालयाचे गुरुवर्य निलेश मेस्त्री यांनी त्याला शास्त्रीय संगीतामध्ये बद्ध केलं आणि आपल्या घावनेळ गावचा सुपुत्र नितीन लक्ष्मीकांत धामापूरकर यांनी ती रचना त्या स्पर्धेमध्ये गायली होती आणि राज्यस्तरातून त्यांना त्यावेळी दहा हजार रुपयांचं रोख पारितोषिक आणि तिसरा क्रमांक मिळालेला होता. तेच गीत पुन्हा आपल्याच गणपती मंदिरामध्ये गावं अशा भक्तिपूर्ण भावनेने आता ते सादर केलं जातंय. गुरु आणि शिष्यांच्या कामगिरीची ही एक अलौकिक अशी गाथा आहे. आणि सोबत तबलापटू त्यावेळी सुद्धा किशोर सावंतच होते. असा हा त्रिवेणी संगम आहे, म्हणजे हार्मोनियम, तबला आणि गायक. जरा जोरदार टाळ्या या संगमासाठी. ऐकूया निराकार ओंकार ब्रह्मांड मूर्ती.
आ आ आ आ आ निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, गणाधीश ईश पूर्ण प्रतापी, गणाधीश हो गणाधीश ईश पूर्ण प्रतापी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी. अकराळ विक्राळ ही दिव्य माया, अकराळ विक्राळ ही दिव्य माया, तुझीच राहो आम्हावर साया तुझीच राहो गणराया तुझीच राहो आम्हावरी साया. निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी. चंद्र सूर्य नभी अगणित तारे, चंद्र सूर्य चंद्र सूर्य चंद्र सूर्य नभी अगणित तारे, करता करविता तुझे सारे, चंद्र सूर्य नभी. आ चंद्र सूर्य चंद्र सूर्य चंद्र सूर्य नभी अगणित तारे, करता करविता तुझे सारे. उत्पत्ती स्थिती आणि हालय, उत्पत्ती स्थिती आणि हालय, राहो सृष्टीवरी केवलय, राहो सृष्टीवरी गणराया, राहो सृष्टीवरी केवलय. निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी. नादा तुम्ही नाद हा ब्रह्मनाद, नादा तुम्ही नादा तुम्ही नादा तुम्ही नाद हा ब्रह्मनाद, नादा तुम्ही नाद हा. नादा तुम्ही नादा तुम्ही नादा तुम्ही नादा ब्रह्मनाद, नादा तुम्ही नाद नादा तुम्ही नाद. ब्रह्मनाद नादा तुम्ही नाद ब्रह्मनाद विश्वासाठी तू घडविशी प्रपात, विश्वासाठी घडविशी प्रपात, संदिग्ध मना तू करविशी शांत, संदिग्ध मना तू करविशी शांत, चरणी तुझिया आम्ही झालो निवांत, चरणी तुझिया गणराया, चरणी तुझिया आम्ही झालो निवांत. निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, निराकार ओंकार ब्रह्मांड रूपी, ब्रह्मांड रूपी, ब्रह्मांड रूपी.